तर गुड आफ्टरनून फ्रेंड्स, तर तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलो आहेत वे वेन आकृती. वेन आकृती हा घटक सर्व स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि हा घटक बुद्धिमत्ता यामध्ये येतो, म्हणजे रिझनिंगमध्ये. तर आता आपण प्रश्न पहिला पाहूया. खालीलपैकी कोणती आकृती डॉक्टर, स्त्री आणि माणूस यांच्यासाठी योग्य आहे? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, माणूस म्हणजे ह्युमन बिंग, बरोबर. माणूस म्हणजे मनुष्य, मनुष्यामध्ये डॉक्टर आणि स्त्रिया, म्हणजे हे आपण असं घेऊयात माणूस, माणसामध्ये डॉक्टर्स, मग काही डॉक्टर स्त्री पण असू शकतात, त्यामुळे आपली ही वेन आकृती असेल. म्हणजे यावरून आपला कोणता ऑप्शन बरोबर येईल, तर आपण ऑप्शनकडे पाहूयात. ऑप्शन ए, तिन्ही एकमेकापासून वेगळे, स्त्री आणि डॉक्टर एकमेकांना छेदतात, दोघेही माणूस वर्तुळात, स्त्री हे डॉक्टरचे उपवर्ग आहे, डॉक्टर आणि माणूस वेगळे आहे. तर पहा मित्रांनो, आपलं ऑप्शन बी हे योग्य येईल. माणूस या वर्तुळामध्ये स्त्री आणि डॉक्टर एकमेकांना छेदतात, बरोबर. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी. तर आपण दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न आहे, सायकल, वाहन आणि कार या तिघांमध्ये योग्य वेन आकृती निवडा. तर पहा, वाहन वाहन वाहनला आपण एक सर्कल करूया. हे आहे वाहन. वाहनमध्ये काही कारही असू शकतात आणि काही सायकलही असू शकतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे वाहन. पण वाहन हे यांचे कॉमन कॉमन वाहन आहे, त्यामध्ये आपण सायकल, कार, टू व्हीलर वगैरे असं हे करू शकतो. म्हणजे आपली वेन आकृती अशी आहे. मग आपण यावरून आपलं ऑप्शन कोणतं बरोबर येईल, तर आपण पाहूयात. सायकल आणि कार वाहनाच्या आत, बरोबर. म्हणजे ऑप्शन बी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पाहू शकता तुम्ही, तिन्ही समान वर्तुळे ऑप्शन एमध्ये आहे. दुसऱ्या ऑप्शनमध्ये सायकल आणि कार वाहनाच्या आत, तिसऱ्या ऑप्शनमध्ये कार सायकलमध्ये, सायकल आणि वाहन वेगळे. तर मित्रांनो, आपण काढलेल्या वेन आकृतीनुसार वाहन यामध्ये सायकल आणि कार येईल, बरोबर. त्यामुळे ऑप्शन बी हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. तर आपण पाहूया पुढचा प्रश्न. पुढ तिसरा प्रश्न आहे, विद्यार्थी, शिक्षक, माणूस या शब्दामध्ये योग्य संबंध. तर माणूस मान तर माणूस हा एक कॉमन आहे. कॉमन माणसामध्ये काही शिक्षकही असू शकतात, काही विद्यार्थीही असू शकतात, बरोबर. म्हणजे ना म्हणजे आपली वेन आकृती कशी येईल, असा हे सर्कल, हा सर्कल येईल मानवासाठी आणि त्यामध्ये दुसरे दोन सर्कल येतात. काही मानव विद्यार्थी असतील, काही मानव शिक्षक असतील, बरोबर. मग आपल्या यावरून ऑप्शन कोणतं बरोबर येईल, तर बघा, ऑप्शन पहिला आहे शिक्षक आणि विद्यार्थी एकमेकापासून वेगळे, शिक्षक आणि विद्यार्थी दोन्हीही माणूस वर्तुळात. ऑप्शन सी शिक्षक हे माणूस नाहीत. ऑप्शन डी विद्यार्थी शिक्षकांना समाविष्ट करतात. तर पहा मित्रांनो, प्रश्न ऑप्शन दोन हे की बरोबर योग्य उत्तर आहे. शिक्षक आणि विद्यार्थी दोन्हीही माणूस या वर्तुळात येतात, म्हणून आपल्या या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी. आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा, प्राणी, सिंह आणि मांसाहारी. म्हणजे यामध्ये काय होईल? प्राणी, प्राणीमध्ये काय येईल? प्राणी ही एक जात आहे, प्राण्यामध्ये सिंह येईल, बरोबर. आणि सिंह हा कसा आहे? मांसाहारी. म्हणजे आपली वेन आकृती अशी बनेल. सिंह हे मांसाहारी आणि प्राण्यामध्ये येतात. मांसाहारी प्राण्यांचे उपवर्ग नाहीत. प्राणी हे सिंहामध्ये येतात. मांसाहारी आणि प्राणी वेगळे. तर तुम्ही पाहू शकता सिंह हे मांसाहारी आणि प्राण्यामध्ये येत, बरोबर. म्हणजे ऑप्शन ए हे आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तसंच चला आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पाचवा, फळ, सफरचंद, भाज्या. फळामध्ये काय येईल? सफरचंद आणि भाज्या वेगळं. म्हणजे आता पहा आपलं फळ, फळामध्ये काय येईल? सफरचंद येईल, बरोबर. म्हणजे हा सफरचंद फळ, फळामध्ये कुठला फळ? तर सफरचंद. आणि ह्या भाजीचा काही संबंध आहे का फळाशी? तर नाही, म्हणून हे भाजीचा दुसरा वर्तुळ येईल. मग आता ऑप्शनकडे पाहूयात आपण. फळ आणि सफरचंद एकमेकापासून वेगळे हे तर नसणारच आहे. सफरचंद हे फळामध्ये आहे, भाज्या वेगळा हे असू शकते. ऑप्शन तीन भाज्या फळामध्ये समाविष्ट, भाज्या फळामध्ये कशी समाविष्ट होणार नाहीत, तिन्ही समान वर्तुळे नाही. तर ऑप्शन बी हे आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तर आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न सहावा, नाव, जलपर्यटन, वाहन. प्रश्न काय? नाव, जलपर्यटन, वाहन. यासाठी योग्य वेनाकृती बनवा. नाव जलपर्यटनासाठी म्हणजे नावेमध्ये जलप्र पर्यटनामध्ये नाव येईल, बरोबर, आणि वाहन हे साईडला येईल. मग नाव हे वाहन व जलपर्यटन दोन्ही येते, ऑप्शन कट. नाव पाण्यामध्ये चालते म्हणजे जलपर्यटन, बरोबर, त्यामुळे ऑप्शन एक येणार. नाव हे फक्त पर्यटनासाठी असते हे असू शकते. तर आपण पाहूया जलपर्यटन आणि वाहन वेगळे, ते पण आहे. नाव हे जलपर्य जलपर्यटनामध्येच येते, तर ऑप्शन डी म्हणजे नाव हे फक्त जलपर्यटनासाठीच असते, बरोबर. आपण ते रस्त्यावर चालू शकत नाही, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी करेक्ट. आता पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न सातवा, कवी, लेखक, कलाकार, बरोबर. कवी, लेखक, कलाकार यासाठी योग्य आकृत वेनाकृती कोणती? कवी कविता लिहितात, लेखक लिहितातच, कलाकार मग ती काय येईल?
कवी जे आहेत कवी कवी जे आहेत ते काही लेखकही असू शकतात आणि काही कलाकारही असू शकतात. म्हणजे आपली वेन आकृती अशी आहे, कवी, लेखक, कलाकार. नाहीतर मग आपली आकृती अशी येईल, कलाकारमध्ये कलाकारमध्ये काही कवी असू शकतात आणि काही लेखक असू शकतात, बरोबर. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? ऑप्शन एक, तीन एकमेकापासून वेगळे तर नाहीत, तिन्ही एकमेकापासून वेगळे नाहीत. <clears throat> दुसरं ऑप्शन, कवी हे लेखकही असतात, काही लेखक कलाकारही असू शकतात, बरोबर. आणि तिसरं ऑप्शन आहे लेखक आणि कवी वेगळे. <clears throat> आणि चौथा ऑप्शन आहे कलाकार हे लेखकामध्ये समाविष्ट. तर ऑप्शन बी हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न आठवा, शालेय विद्यार्थी मुले खेळाडू. आता शालेय विद्यार्थी म्हणजे सगळे शालेय विद्यार्थी आहेत. <clears throat> हे आले शालेय विद्यार्थी, त्यामध्ये मुले आणि त्यामध्ये खेळाडू, बरोबर. म्हणजे शालेय विद्यार्थ्यामुळे म मध्ये मुले आहेत आणि मुले हे खेळाडू आहेत, यासाठी वेन आकृती अशी आहे. यावरून आपण निष्कर्ष कसा काढू शकतो? काही मुले शालेय विद्यार्थी असतात, सर्व विद्यार्थी खेळाडू असतात, खेळाडू हे फक्त मुले असतात, शालेय विद्यार्थी हे मुले नाहीत. तर काही मुले शालेय विद्यार्थी असतात, सर्व विद्यार्थी खेळाडू असतात, सर्व विद्यार्थीच खेळाडू असतात असं नाही, खेळाडू हे फक्त मुले असतात असंही नाही, शालेय विद्यार्थी हे मुले नाहीत. तर ऑप्शन ए हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल, काही मुले शालेय विद्यार्थी असतात. तर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न नववा, भाजीपाला, कांदा, वनस्पती यांच्यासाठी योग्य योग्य व वेन आकृती कोणती? भाजीपाला, कांदा, वनस्पती. तर वनस्पतीमध्ये काय येईल? भाजीपाला, बरोबर. म्हणजे वनस्पतीमध्ये येईल भाजीपाला आणि भाजीपाल्यामधील कांदा. वनस्पतीमध्ये भाजीपाला आणि भाजीपाल्यामध्ये आपल्या येईल कांदा. यावरून आपण निष्कर्ष काय काढू शकतो? कांदा ऑप्शन एक, कांदा आणि भाजीपाला वेगळे तर नाही, कांदा बरोबर वनस्पती पण आणि भाजीपालाही नाही, हे पण नाही. कांदा हा भाजीपाल्यात येतो आणि भाजीपाला हा वनस्पतीत येतो, म्हणजे ऑप्शन सी हे आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न दहावा, पक्षी उडणे पंख यासाठी योग्य वेन आकृती ओळखा. पक्षी उडणे पंख, पक्षी हे समजा हा पक्षी आहे, पक्षाला काय असतो? पंख, आणि पंखाने ते काय करतात? उडतात. म्हणजे आपलं आपली हे वेन आकृती अशी येईल. आणि यावरून आपण ऑप्शनमध्ये पाहूयात, पंख बरोबर पक्षी हे तर काही जुळतच नाही. ऑप्शन दुसरा, पक्षी उडणाऱ्यामध्ये त्यांना पंख असतात, हे असू शकते. ऑप्शन सी, पंख हे उडणाऱ्यामध्ये येतात. ऑप्शन डी, पक्षी उडणे पंख तिन्ही वेगळे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन बी हे आपलं अगदी बरोबर उत्तर आहे. तर आशा आहे सर्वांना समजलं असेल आपले आजचे क्वेश्चन कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला व्हिजिट करून आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.